shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सोळा ऑगस्ट, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत पुत्रदा एकादशी. श्रावणातील एकादशी म्हणजेच पुत्रदा एकादशी. पुराणानुसार या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्यासोबतच व्रत केल्यास अपत्य सुख मिळते आणि म्हणूनच या श्रावण महिन्यात येणाऱ्या पुत्रदा एकादशीला अपत्य प्राप्तीसाठी अनेक जण व्रत करत असतात. तसेच ज्यांना मुलं बाळ आहेत तर या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त व्हावं, मुलांची प्रगती व्हावी, मुलांचं आरोग्य हे नेहमी चांगलं राहावं यासाठी सुद्धा हे व्रत जे आहे तर ते केले जाते. त्याचबरोबर या दिवशी दीपदानाचे सुद्धा खूप महत्त्व आहे. या पुत्रदा एकादशीच्या दिवशी जर आपण दीपदान केलं तर आपल्या जीवनातील अनेक अडथळे दूर होतात, तसेच सुख, शांती, समृद्धी प्राप्त होऊन आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या संध्याकाळी आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कुटुंबावर कधीही वाईट संकट, अडचणी येणार नाहीत. कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. हा दिवा लावल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहेत किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. पुत्रदा एकादशीच्या दिवशी हे उपाय करायला खूप महत्त्व आहे. ज्या घरामध्ये हा दिवा लावला जातो त्या घरावर नेहमी माता लक्ष्मीची कृपा राहते, त्या कुटुंबाची प्रगती होत असते. हा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये कधीही धन, धान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडत नाही. तसेच आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, अडचणी, विघ्न हे येत नाही. पितृदोषाचा त्रास देखील दूर होत असतो. म्हणून जर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी असेल, पैसा टिकत नसेल, आजारपण असेल, सतत भांडणं, कटकट होत असेल, पितृदोष असेल, यामुळे आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, तसेच घरामध्ये संतान प्राप्ती होत नसेल, तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तर पहा, पहिला उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. उपाय करण्याच्या अगोदर फक्त आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णूंचा फोटो मूर्ती असेल तर त्याची विधिवत पूजा करायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे.
आणि याचा एक छोटासा दिवा तयार करायचा आहे. या दिव्यामध्ये थोडंसं शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे किंवा तेल टाकायचं आहे आणि कापसाची लांब वात तुम्हाला त्यामध्ये लावायची आहे. यानंतर एक पिंपळाच्या झाडाचं पान किंवा वडाच्या झाडाचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. त्या पानावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे आणि हा प्रज्वलित करून तुम्हाला एखाद्या नदीमध्ये सोडायचा आहे. नदीमध्ये सोडत असताना आपली मनोमन इच्छा ही तुम्हाला व्यक्त करायची आहे. असं म्हणतात की पुत्रदा एकादशीच्या दिवशी जर आपण असं दीपदान केलं तर आपल्या सर्व इच्छित मनोकामना ह्या पूर्ण होतात आणि जीवनातील अनेक अडचणी ह्या देखील दूर होतात. जर तुमच्या घराजवळ कुठं वाहतं पाणी नसेल, नदी नसेल तर अशा वेळी तुम्ही हा दिवा प्रज्वलित करून पिंपळाच्या किंवा वडाच्या झाडाखाली तुम्हाला ठेवायचा आहे. पिंपळाच्या किंवा वडाच्या झाडाखाली ठेवताना सुद्धा तुम्हाला या पानाचा आसन द्यायचा आहे, म्हणजे झाडाचंच पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर असा हा एक उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता. यानंतर पुढचा उपाय हा तुम्हाला तिन्ही सांजेला करायचा आहे. जेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ जी असते तर ती सहा वाजल्यापासून ते नऊ वाजेपर्यंत असते. म्हणून आपल्याला हा उपायसुद्धा या वेळेमध्येच करायचा आहे. कारण या वेळेला आपण हा उपाय जर केला तर माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करते. उपाय करण्यासाठी तुम्हाला पाच दिवे घ्यायचे आहेत. मातीचे दिवे घेतले तुम्ही तरीसुद्धा चालेल किंवा कणकेचे पाच दिवे तुम्ही बनवले तरीसुद्धा चालेल. या दिव्यांमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही तेल देखील घालू शकता. यानंतर ना प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत आणि हे दिवे तुम्हाला एका ताटामध्ये ठेवून आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचे आहेत. दिवे तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर ना दिव्यांना हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहेत, अक्षदा अर्पण करायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये एक एक लवंग जी आहे तर ती तुम्हाला टाकायची आहेत आणि हे दिवे घेऊन आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या विष्णूंच्या मूर्तीला आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीला तुम्हाला वावळून घ्यायचं आहे. यानंतर त्यातले दोन दिवे हे तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच ठेवायचे आहेत. त्यातले दोन दिवे हे तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचे आहेत आणि एक दिवा हा तुम्हाला तुळशीपाशी उत्तरेकडे तोंड करून लावायचा आहे. तर असे हे पाच दिवे आपल्याला उद्या पुत्रदा एकादशी दिवशी संध्याकाळी आपल्या घरामध्ये आवर्जून लावायचे आहेत. जरी तुम्ही व्रत केलं नसेल तरीसुद्धा तुम्हाला उद्या लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी हे दिवे आपल्याला आवर्जून लावायचे आहेत. जेव्हा आपण तिन्ही सांजेला असे दिवे लावतो तेव्हा आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते आणि माता लक्ष्मी आकर्षित झाल्यामुळे आपल्या घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होत असते. आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. म्हणून तुम्ही हा एक उपायसुद्धा उद्याच्या दिवशी करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.